नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या mecooking या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाट्याच्या पळी पापड्या. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पळी पापड्या कशा बनवायच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या हे बघणार आहोत. तळल्यानंतर तीन ते चार पट फुलून मोठ्या होणाऱ्या पापड्या कशा करायच्या हे मी तुम्हाला अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड्या बनवताना एक थेंब तुपाचा किंवा तेलाचा वापर आपण केलेला नाही आहे, त्यामुळे ह्या पापड्या आपण सहज वर्षभर किंवा दोन वर्षांसाठी छान आपण स्टोअर करून ठेवू शकतो. अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. तोंडात टाकताच जिभेवर विरघळणाऱ्या पापड्या कशा बनवायच्या हे पाहूयात. वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते नक्की चेक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. साबुदाणा चांगला दोन ते तीन पाण्यांनी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ साबुदाणा मी इथं धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी साबुदाणा बुडून थोडंसं किंचित वरती राहील इतपत पाणी घालायचं आणि आपल्याला साबुदाणा छान सहा ते सात तासांसाठी भिजत घालायचा आहे. इथं मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवणार आहे. कुठल्याही पापड्या करायचा म्हणलं की त्यामध्ये आपण तिखट घालतो, तर इथं मी उपवासासाठी हिरवी मिरची वापरणार आहे. ते हिरवी मिरची आपण जर ताजी वापरली तर तिचा काळपट रंग पापड्यांना येतो, तर ते टाळण्यासाठी इथं मी दोन दिवस बारीक कट करून मिरची उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. वाळलेली मिरची आता मिक्सरमध्ये घालून त्याची छान बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर मिरची पापड्यांमध्ये वापरली तर तिचा अजिबात काळपट रंग आपल्या पापड्यांना येणार नाही. मिरचीची छान अशी पावडर मी इथं करून घेतलेली आहे. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं सगळं मिक्सरला आणि छान काचेच्या बरणीत तुम्ही याला स्टोअर करू शकतात. पापड्या करण्यासाठी साहित्य जिरे, हिरवी मिरची पावडर, मीठ. रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा अगदी छान मऊसूत भिजलेला गेलेला आहे किंवा सहा ते सात तास तुम्ही भिजवून घेऊ शकता. आणि बटाटा साल काढून घेतलेले दोन कच्चे बटाटे घेतलेत. सगळ्यात आधी कच्चा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. दाखवलाय त्या पद्धतीने असा उभा बटाटा पकडायचा आणि छान असा लांब लांब किसून घ्यायचा आहे. इथं मी बारीक किसणीचा वापर केलेला आहे. अगदी छान लांब लांब असा बटाटा किसला गेलाय. ह्याच पद्धतीने सगळे बटाटे मी किसून घेतले आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता इथं मी एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये ज्या भांड्याने मी साबुदाणा मोजून घेतला त्याच भांड्याने साबुदाण्याच्या डबल पाणी घालून घेतलं. एक वाटी साबुदाणा असेल तर दोन वाटी पाणी घालायचं. त्यामध्ये साबुदाणा घालून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर छान आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे.
सगळं छान मिक्स करायचं. त्यामध्ये आता मी जिरे घालून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं किंचित कमी घालायचं. पापड्या वाळल्यानंतर जरा खारटपणा पापड्यांमध्ये येतो. हिरव्या मिरचीची पावडर घालून घेतली चवीप्रमाणे. सगळं छान मिक्स करायचं. मीडियम गॅसवर छान साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जसजसा साबुदाणा शिजल्या जातोय मिश्रण आपलं पारदर्शक होतंय, घट्टपणा त्याला येतोय. ह्याच पद्धतीने छान आपल्याला सगळं शिजवून घ्यायचंय. इथे साधारण बारा ते तेरा मिनटं झालेली आहेत. साबुदाणा छान शिजत आलाय. तुम्ही बघू शकता मस्त उकळी आपल्या पाण्याला येते आणि आधीपेक्षा घट्टसर असं मिश्रण आपल्या इथं तयार झालंय. त्यामध्ये आता आपण किसून घेतलेला बटाटा पिळून घालूयात. किसलेला बटाटा हाताने मोकळा करायचा आणि दाखवतीये त्या पद्धतीने छान आपल्याला सगळा बटाटा घालून घ्यायचा आहे. सगळं छान मिक्स करायचं. साधारण चार ते पाच मिनटं बटाटा छान आपण शिजवून घेणार आहे मिश्रणाबरोबर. बटाटा आपण किसून घातलाय त्यामुळे तो शिजायला जास्त वेळ लागणार नाही. साबुदाणाही अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे आणि मस्त पारदर्शक असं आपलं मिश्रण तयार झालंय. आता मिश्रण परफेक्ट झालं आहे की नाही ते कसं चेक करायचं ते दाखवते, किंवा कधी आपलं मिश्रण तयार झालं पापड्या करण्यासाठी ते कसं ओळखायचं. तर त्यासाठी एक ताट घेतलं किंवा एक डिश घ्यायची, त्यामध्ये तयार मिश्रण थोडंसं घालून बघायचं. गोल आकार आपल्या पापडीला येतोय का ते चेक करायचं, किंवा खूप तर पातळ झालं नाही ना, ते खूप पसरत नाही ना ते चेक करायचं. छान मस्त अशी पापडी घालता आली की आपलं मिश्रण तयार झालंय. गॅसची फ्लेम बंद करायची आणि पापड्या घालायला घेऊ. प्लास्टिक इथं मी अंथरून घेतलं, त्यावरती आता आपण पापड्या करूयात. पळीचा चमचा घ्यायचा आणि दाखवते त्या पद्धतीने थोडंसं मिश्रण ओतायचं आणि त्याच्या खालच्या बाजूने थोडासा दाब दिला की छान गोल गरगरीत अशी पापडी आपली तयार होते. ह्याच पद्धतीने भराभर मी सगळ्या पापड्या करून घेणार आहे. अगदी सहजपणे गोल आकार आपल्या पापडीला येतो. मिश्रण थोडंसं पातळ असतं त्यामुळं जास्त खूप आपल्याला त्याला आकार देत बसायची गरज पडत नाही. अगदी थोडा हलकं हलवलं, वरनं दाब दिला की मस्त आपली गोल गरगरीत पापडी तयार होते. ह्याच पद्धतीने सगळ्या पापड्या मी इथं तयार करून घेणार आहे मिश्रणाच्या. उन्हामध्ये साधारण दोन दिवस आपल्याला ह्या पापड्या छान वाळवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या वर्ष दोन वर्षासाठी आपण स्टोअर करून ठेवू शकतो. सगळ्या पापड्या इथं घालून तयार झालेल्या आहेत. दोन दिवस वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त इथं आपल्या भरपूर अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. अगदी छान पारदर्शक आणि दिसायलाही खूप मस्त. थोडासा पिवळट रंग आला आहे कारण की आपण यामध्ये जिरं घातलंय. जिरं जर घातलं नाही तर अगदी छान काचेसारख्या ट्रान्सपरंट आपल्या पापड्या बनवून तयार होतात. कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्यामध्ये आता पापडी तळून दाखवते. अगदी छान फुलून तीन ते चार पट मोठी होणारी पापडी आपली इथं तयार झाली आहे. छान वाळवून आपल्याला ह्या स्टोअर करून ठेवायच्या आहेत. ह्या पद्धतीने बनवलेल्या पापड्या अजिबात तेलकट होत नाहीत, मस्त फुलून डबल झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण जो बटाटा घातलाय तोही मस्त दिसतोय. ह्या पद्धतीने जर पापड्या बनवल्या तर खूप कमी वेळ लागतो आणि शिवाय चवीलाही मस्त आणि फुलूनही डबल होतात. खूप हलक्या पापड्या तयार होतात. त्यामुळं ह्या पद्धतीने करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.